नमस्कार, माझं नाव Pragat Loke
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे कोकणातील निसर्ग समृद्ध अशा सावंतवाडीमध्ये तुमच्या स्वप्नातील कोकणातलं घर बांधण्यासाठी मल्टिपल ऑप्शन. म्हणजे याच्यामध्ये ना ready to move twin bungalow पण आहेत, त्याच्याशिवाय एम्प्टी प्लॉट पण आहेत आणि या एम्प्टी प्लॉटवरती तुम्ही पण बंगला बांधू शकता किंवा तुम्हाला बंगला बांधून पण मिळेल. आणि हे जे सगळे ऑप्शन्स आहेत ना, हे सावंतवाडी रेल्वे स्टेशनपासून ना एक ते दीड किलोमीटरच्या परिसरामध्ये आहेत. ओके, सो याच्यामधला जो पहिला ऑप्शन आहे एक twin bungalow one B H K, याची जर प्राईज ऐकाल ना तर बावीस लाख, बावीस लाख स्लाइटली निगोशिएबल. याच्यामध्ये तुम्हाला हा one B H K bungalow मिळून जातोय आणि हा रेडी टू मूव्ह आहे. तर या बघूया आपला हा one B H K bungalow. So बघा, आता आपण आहोत ते यशोदय सोसायटीमध्ये आणि यशोदय सोसायटीमध्ये आता आपल्याकडे आहे हा one B H K bungalow. तर तुम्ही bungalow ला बघू शकता, प्रॉपर कंपाऊंड केलेला आहे, गेट लावलेला आहे आणि जी जमीन आहे त्याला पण प्रॉपर क्रोबा करण्यात आलेला आहे. आणि या आपण हा ट्विन bungalow तला one B H K bungalow बघूया. तिकडचा one B H K already sold off आहे आणि या वन बी एच केमध्ये बघूया आता काय काय मिळतं आपल्याला. सगळ्या रेडी टू मूव्ह आहे. ओके, सो तुम्ही बघू शकता.
इकडे आहे आपला हॉल, राईट हँड साईडला आहे आपलं किचन आणि विंडोज दोन दिलेले आहेत, सो छान व्हेंटिलेशन असणार आहे.
हां, येस.
इथे आपला वॉशरूम आणि कॉमन एरिया, जिथे तुम्ही वॉशिंग मशीन आरामात ठेवू शकता. नळ पण दिलेला आहे. आणि इथे आपला बेडरूम. सो बेडरूमला पण दोन विंडोज आहेत छान व्हेंटिलेशनसाठी.
सो हा जसं तुम्हाला बोललो रेडी टू मूव्ह बावीस लाखामध्ये. आणि तुम्हाला तर माहिती आहे सावंतवाडी रेल्वे स्टेशनपासूनच्या जवळच्या अंतरामध्ये आजच्या काळामध्ये तुम्हाला बावीस लाखामध्ये तर फ्लॅट पण मिळत नाही आहे. ओके, त्याची पण प्राईस जास्त झाली आहे. तर हा रेडी टू मूव्ह bungalow तुम्हाला फक्त आणि फक्त बावीस लाखामध्ये मिळणार आहे. आणि बघा, जसं तुम्हाला बोललो की everything is all ready. Okay, म्हणजे बाकीच्या बाजूला फरशा वगैरे पण लावण्यात आलेल्या आहेत. मागचं पण तुम्ही भरपूर स्पेस आहे तुम्हाला मागे, तर बघा. आणि इथे पण छान झाडं लावलेली आहेत मागे ज्यांचे bungalow आहेत त्यांनी. त्यामुळे एकदम राहत्या वस्तीमधला हा हा bungalow आहे आणि हा नवीन bungalow आहे. ओके, सो हा रिसेलचा bungalow नाही आहे आणि भरपूर स्पेस आहे बघा. आरामात दोन तीन गाड्या इथे पार्क होऊ शकतात आणि एकदम शांत वातावरण आहे बघा. आणि सगळे बंगलेच बंगले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे सावंतवाडी रेल्वे स्टेशनपासून एक किलोमीटरच्या अंतरावरती. सो कसं वाटलं आपला हा पहिला one B H K bungalow? परत एकदा होता बघून घ्या. ओके, हॉल, हॉलच्या बाजूला किचन, इथे तुमचं वॉशरूम आणि हा तुमचा बेडरूम. सो बावीस लाखामध्ये प्रेरणा एकदमच रिझनेबल.
येस, मस्त.
आजकाल फ्लॅट मिळत नाही आहेत सावंतवाडी किंवा कोकणामध्ये बावीस लाखामध्ये.
आणि सावंतवाडी रेल्वे स्टेशनपासून हे एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. सो इथे तुम्हाला रेडी टू मूव्ह असा हा bungalo मिळतो बावीस लाखात, स्लाइटली निगोशिएबल आहे.
येस
पण नक्कीच अतिशय उत्तम कंपाऊंड वगैरे केलेलं आहे, छान कोबा आणि टाईल्स पण लावलेले आहेत, गेट आहे, रेडी आहे.
येस, हे बघा सगळं रेडी आहे. येस, तुम्हाला फक्त इथे बाय करून मूव्ह व्हायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याकडे अजून एक ऑप्शन पण आहे ना. ओके, मग तो ऑप्शन बघायला जाऊया.
अजून एक ऑप्शन हो.
ओके, चला.
आणि आता आपण आलो ते ऑप्शन दोनमध्ये आणि ऑप्शन दोनमध्ये जो ट्विन bungalow आहे ना, तर तो तर एकदम मस्तच आहे. का मस्त आहे? तर माझ्या मागेच तुम्ही ना मस्तपैकी एक हापूस आंब्याचं आणि एक पायरीचं झाड बघू शकता आणि याला मस्त आंबे लागलेले आहेत. आणि हा जो one B H K twin bungalow आहे ना, तर याला तुम्हाला टेरेस पण अवेलेबल आहे. याची जी प्राईज आहे ना, ती आहे फक्त पंचवीस लाख, स्लाइटली निगोशिएबल. जसं तुम्हाला म्हटलं, वीस पंचवीस लाखामध्ये कोकणामध्ये सध्या फ्लॅट मिळणं पण मुश्किल झालं आहे. तर इथे तुम्हाला bungalow मिळतोय विथ टेरेस आणि दोन मस्तपैकी धरती आंब्याची झाडं. तर हा बघूया आपला हा twin one B H K bungalow आणि हा पण सावंतवाडी रेल्वे स्टेशनपासून एक किलोमीटर अंतरावरतीच आहे. या सो जसं तुम्हाला म्हटलं, याच्यामध्ये धरतं हापूस आंब्याचं झाड आहे आणि मागे एक पायरीचं झाड पण आहे. बघा, इथे डेव्हलपरनी छान आपला प्रशस्त असा गेट लावून देण्यात आलेला आहे आणि इथे प्रॉपर बघा टाईल्स लावण्यात आलेले आहेत. या पहिल्यांदा आपण हा one B H K bungalow बघून घेऊया. ट्विन bungalow आहे. सो इकडे प्रशस्त असा हॉल दिलेला आहे आणि त्याच्याशिवाय इथे ओपन किचन आहे तुमच्यासाठी. आणि बघा, मोठ्या खिडक्या आहेत, त्याच्यामुळे छान व्हेंटिलेशन राहणार आहे. बघा, ओपन किचन आणि त्याच्याशिवाय इथे बेडरूम आणि बेडरूमच्या इथेच तुम्हाला वॉशरूम देण्यात आहे. सो हे बघा, सो असा आपला प्रशस्त बेडरूम, इथे ओपन किचन आणि असा हा हॉल. आणि जसं तुम्हाला म्हटलं की इथे बघा छानपैकी हापूस आंब्याचं झाड आहे आणि या bungalow ला टेरेस आहे. तर हे बघा, मस्त छान असे हापूस आंबे लागलेले आहेत. सो तुम्हाला बंगल्याबरोबर हे छान असे हापूस आंबे पण मिळणार आहेत. आणि बघा, चांगलं धरतं कलम आहे, आंबे बघू शकता तुम्ही. नाही नाही म्हणता म्हणता एक पाच पेटी आंबा तरी असेल याच्यावरती. आणि याच्यात छान असं टेरेस आहे आणि टेरेसच्या मागे अजून एक झाड आहे. <laughs> जसं तुम्हाला म्हटलं बघा, असं तुम्हाला एक छान टेरेस पण मिळणार आहे. आणि इथे बघा अजून एक आंब्याचं झाड आहे आणि याला पण आंबे लागलेले आहेत, खालती लागले आहेत. ओके, आणि इकडे त्याच्याशिवाय फुलझाडं पण लावण्यात आलेली आहे, तर ते मी तुम्हाला दाखवतोच खालून. पण बघा, असं तुम्हाला तुमचा प्रायव्हेट टेरेस पण मिळतोय. सो ट्विन bungalow आहे, तर याला जोडूनच दुसऱ्या निगडीला पण त्यांचा one B H K bungalow आहे. आणि एकदम छान अशी लोकॅलिटी आहे, यशोदय सोसायटी. जसं तुम्हाला म्हटलं, सगळे बंगलोच आहेत, त्याच्यामुळे आजूबाजूला सगळा रेसिडेन्शियल एरियाचा एकदम शांत. याची पण प्राईस जसं तुम्हाला म्हटलं फक्त पंचवीस लाख रुपये आहे आणि स्लाइटली निगोशिएबल पण आहे. जसं तुम्हाला बघा, इकडे भरपूर मोठा पार्किंग एरिया पण आहे, तुमच्या दोन गाड्या आरामात पार्क होतील. त्यापेक्षा इथे पण मोठी स्पेस आहे. हे बघा, पाण्याची वगैरे सगळी व्यवस्था केली आहे, इकडे नळ दिलेला आहे. आणि बघा, हे इथे एक पायरीचं झाड पण आहे आणि याला पण चांगलेच आंबे लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता. सो या पंचवीस लाखामध्ये तुम्हाला घर तर मिळतच आहे, पण त्याच्याशिवाय असं छान असं पायरीचे आंबे पण तुम्ही आस्वाद घेऊ शकता. आणि मागे बघितलं तर असे बंगलोच आहेत सगळे, त्याच्यामुळे तुम्हाला एकदम सेफ्टी वाटेल. ओके, कारण सगळे रेसिडेन्शियल घरच आहेत. आणि मेन म्हणजे सावंतवाडी रेल्वे स्टेशनपासून फक्त एक किलोमीटरच्या अंतर. सो कोण कोण येतं आंबे खायला? सो जर तुम्हाला आंबे हवे असतील तर तुम्ही लवकरात लवकर हा आपला ट्विन bungalow बुक करा, one B H K bungalow फक्त पंचवीस लाखामध्ये. आणि आता आपण आलो ते स्वामी समर्थनगर तीनमध्ये, सावंतवाडी रेल्वे स्टेशनपासून हार्डली आठशे मीटरवरती. मध्ये मध्ये तुम्हाला ट्रेनचा आवाज पण ऐकू येईल. आणि लास्ट टाइम आपण इथे व्हिडिओ बनवलेला तेव्हा काही काही बंगले रेडी झालेले, काही काही बंगले रेडी होत होते आणि आता काही काही नवीन बंगल्यांचं पण कन्स्ट्रक्शन चालू झालेलं आहे. तर म्हटलं तुम्हाला याची एक अपडेट पण देऊया.
सो बघा, लास्ट टाइम आपण आलो तेव्हा तो आपण कोपऱ्यातला bungalow शूट केलेला आणि त्याच्यानंतर त्याच्या बाजूच्या bungalow चं पण काम बघा ऑलमोस्ट संपत आलेलं आहे. हा bungalow पण रेडी होतोय आणि हा bungalow पण बघा ऑलमोस्ट रेडी. या बंगल्यांचं पोझिशन ऑलरेडी देऊन जायला आहे आणि ज्या बंगल्यावरती आपण आता उभे आहोत, ओके, तर त्या बंगल्याचं पण काम ऑलमोस्ट संपलेलं आहे. आणि त्याच्या पलीकडे पण बघा अजून काही नवीन ज्यांनी बुकिंग केली तर त्यांचं पण काम जोराने चालू आहे. आणि आता आम्ही ज्या बंगल्याच्या टेरेसवरती आहोत ना, जसं तुम्हाला म्हटलेलं की बघा बिल्डरने छान ऑप्शन दिलेले आहे तुम्हाला की तुम्ही मागून ना टेरेसवरती येण्याचा ऑप्शन पण आहे. मागच्या वेळी मी तुम्हाला वरतून बंगले दाखवले नव्हते, तर बघा, तर तुम्ही बघू शकता या दीड गुंठ्याच्या प्लॉटमध्ये तुम्हाला छान एक one B H K bungalow बांधून मिळतोय विथ टेरेस, निसर्गाच्या सानिध्यात. आणि त्याच्याशिवाय बघा टेरेसवरती येण्यासाठी तुमच्याकडे ऑप्शन पण आहे. आता या-, यांनी काय केलं बघा की परमनंट शिडी लावण्यापेक्षा त्यांनी ॲल्युमिनियममध्ये जसे आम्ही लावली आहे ना आमच्या मालवणच्या bungalow ला, तशी यांनी इथे शिडी लावून घेतलेली आहे. मस्त, एकदम मस्त काम केलेलं आहे हा बरं ना. आणि तसंच बघा ह्यांनी यांच्याकडे पण ऑप्शन आहे, हे पण असं मागून शिडी लावू शकतात. मी तर म्हणतो कोकणामध्ये जेव्हा पण तुम्ही घर घेता ना तेव्हा तुम्ही ना ते ग्राउंड फ्लोअर बांधा, कारण कसं होतं की नंतर नंतर सिनियर सिटीजनला फर्स्ट फ्लोअरला जाताना त्रास होतो. त्याच्यामुळे बघा हे चांगले असे वन बी एच केचे युनिट आहेत आणि ते अजूनसुद्धा काही काही प्लॉट अवेलेबल आहेत. तो तुम्ही इथे स्क्रीनवरती नंबर दिसतो तसं बुक करू शकता. आता जो one B H K ready आहे ना, या बघूया आपण. हे बघा अशा प्रकारे तुम्ही शिडी करून घेऊ शकता. आणि हा इथे एक one B H K bungalow काम चालू आहे, अजून लाईट्स वगैरे लागलेल्या नाही पण अजून ऑलमोस्ट रेडी आहे. असं एक कॉम्पॅक्ट युनिट आहे, छानपैकी हॉल आहे, दोन्ही बाजूला मस्तपैकी खिडक्या दिलेल्या आहेत, हवेशीर एकदम. इथे आपला आहे किचन, इथे वॉशरूम, इथे फ्रीज ठेवण्यासाठी जागा आहे आणि इथे बेडरूम. सो असे बरेचसे वन बी एच केचे युनिट्स इथे आहेत. सो जे आता जवळून बघूया की काय काय काम चाललं आहे ते. हे बघा जसं मी तुम्हाला म्हटलं की जोरात काम चालू आहे. ओके, लास्ट टाइम आपण आलो तेव्हा तो प्लॉट रिकामी होता, तर आता त्या प्लॉटवरती पण बघा भिंती उभ्या राहत आहेत, चिरे लावण्याचं काम चालू आहे, प्लिंथचं काम ऑलरेडी झालेलं आहे, तर त्याच्यामुळे लवकरच त्याचा पण स्लॅब पडेल. ओके, हा बघा हे जे घर आहे हे घर पण छानपैकी रेडी झालेलं आहे. आता ह्याला कलरिंगचं काम बाकी आहे आणि आतलं इंटिरियरचं काम चालू आहे. याने पण छान बांधलं बघा, असं एंटर करून इथे छान अशी गॅलरी आहे. सो तुम्ही तुमचा प्लॅन पण वर्कआउट करू शकता. हे बघा इकडे असा हॉल आहे, इथे एक छान असा बेडरूम दिलेला आहे, इथे वॉशरूम आणि इथे एक बेडरूम, म्हणजे हा टू बी एच के बनवलेला आहे. आणि इथे किचन असणार आहे. सो बघा किचन पण मस्तपैकी हवेशीर बनवलेलं आहे यांनी. सो हा टू बी एच केचा प्लॅन आहे. या प्रोजेक्टमध्ये जे वन बी एच के आहेत ना, तर त्यांची जी प्राइस आहे ना तेवीस लाख सदुसष्ट हजारापासून स्टार्ट होते आणि जसं जसं तुमचं कन्स्ट्रक्शन आहे तसं जसं जी वाढत जाते बघा, पण कंटिन्युअसली इथे बघा चिरे येऊन पडलेले आहेत आणि जोरदार काम चालू आहे. तिकडे बघा कामगार काम करतायत, तिकडे पण कामगार काम करतायत. हे बघा हे घर पण आत्ता रेडी झालेलं आहे ऑलमोस्ट. ते बघा तिकडे पण आपण आलो तेव्हा मागची कोणतीच घरं नव्हती, तर ही घरं पण बघा किती पटापट डेव्हलपर बांधून देतोय. हे बघा हे घर पण, हा पण एम्प्टी प्लॉट होता, इथे पण काम चालू होतं. हे घर रेडी होतं, हे आपण बघितलेलं. तिकडे बघा मागे बघू शकता तुम्ही, मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. सो तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे आपल्या स्वामी समर्थनगर फेज थ्रीला. आणि तर तुम्हाला तर माहितीच आहे, हे रेल्वे स्टेशनपासून हार्डली आठशे मीटरवरतीच आहे. ओके, म्हणजे तुम्ही चालत पण रेल्वे स्टेशनला जाऊ शकता किंवा मार्केटला वगैरे. आणि सावंतवाडी रेल्वे स्टेशन पण खूप छान डेव्हलप होत आहे आणि कसं डेव्हलप होतं ते तुम्हाला बघण्यासाठी सावंतवाडी रेल्वे स्टेशनला व्हिजिट करावं लागेल. सो आता इथून आपण जाणार आहोत ते अजून एका स्पॉटला जिथे ना एम्प्टी प्लॉट्स अवेलेबल आहेत. ओके, आणि ते ना जवळच आहेत रस्त्याच्या एकदम. सो जसं तुम्हाला म्हटलं, तिकडचे बंगलोज तर ऑलरेडी बुक झालेले आहेत, रेडी होत आहेत. बघा, इकडे पण काम चालू झालेलं आहे आणि काही काही ठिकाणी पण बघा आपलं आर्किटेक्टचा प्लॅन आलेला आहे आणि प्लिंटचं काम चालू आहे. फटाफट डेव्हलप होते ही साईट. तर बजेटमध्ये पण आहे तेवीस लाख सदुसष्ट हजारामध्ये. तर तुम्ही इंटरेस्टेड असाल, स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्याच्यावरती कॉल करून त्वरित बुक करा. आणि आता आपण दोन एम्प्टी प्लॉट बघायला चाललोय, तर या तिकडे जाऊया. आणि आता आपण आलो ते बापूसाहेब नाडकर्णी नगरामध्ये, म्हणजे जिथे प्रेरणाच्या आईचा bungalow आहे. ओके, सो हे बघा, इकडे सगळे मागे बंगलोच आहेत. हा ऑलरेडी रेडी डेव्हलप असा प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यामध्ये फक्त ना दोन प्लॉट आहेत. बघा, हे ते दोन प्लॉट आहेत मागचे. तर हे ना चार हजार तीनशे चार स्क्वेअर फीट म्हणजे अप्रॉक्सिमेटली ना चार गुंठ्याचे हे प्लॉट आहेत. ओके, तर या प्लॉट आधी बघून घेऊया आपण. सो जसं तुम्हाला बोललो की इथे बंगलोज आहेत सगळे आणि इकडे हा प्लॉट आहे चार हजार तीनशे चार स्क्वेअर फीटचा आणि याची प्राइस आहे ना ही बावीस लाख पन्नास हजार रुपये आहे या प्लॉटची. आणि बघा, ह्याला डेव्हलपरनी छान असं चिऱ्याचं कंपाऊंड ऑलरेडी करून देण्यात आलेलं आहे. आणि हे दोन प्लॉट आहे. ओके, हा चार हजार तीनशे चारचा आहे, अजून एक चार हजार तीनशे चार स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे. सो बघा, इक्वल ह्यांची साईज आहे आणि दोघांची पण प्राइस ना बावीस लाख पन्नास हजार रुपये आहे. ओके, सो आयडियल आहे एकदम घर बांधण्यासाठी. तुम्ही घर बांधता तर तुम्ही बघू शकता एकदम तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात राहताय, शांत असं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे दोन्ही पण एन ए प्लॉटच आहेत. सो या एन ए प्लॉटमध्ये तुम्ही घर बांधला तर तुम्ही तुम्हाला घ्यायचं असेल तर दोन्ही प्लॉट तुम्ही एकत्र पण घेऊ शकता. मधला गडगा काढून तुमच्याकडे मोठंच्या मोठं लँड पार्सल होईल. इथे तुम्ही बंगला बांधा, इथे छानपैकी तुम्हाला गार्डन बनवता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथून बघा समोरच रस्ता आहे, मेन आपला जो सावंतवाडी वेंगुर्ला रस्ता आहे ना तो समोरच आहे आणि सगळे बंगलोच आहेत. तर त्याच्यामुळे तुम्ही चांगल्या एका प्रोजेक्टमध्ये पण राहताय, तिकडे तुम्हाला चांगली लोकांची कंपनी पण आहे आणि मेन रोडपासून तुम्ही जवळ पण आहात आणि एक मोठंच्या मोठं लँड पार्सल तुम्हाला अवेलेबल होतं. तो स्क्रीनवरती नंबर दिसतोय, जर तुम्ही या प्लॉटमध्ये इंटरेस्टेड असाल तर कॉल करा. आणि आपला हा चार गुंठ्याचा एक जो प्लॉट आहे आणि त्याची प्राईज आहे इच प्लॉट बावीस लाख पन्नास हजार रुपये. तर तुम्ही हे प्लॉट पण बुक करू शकता. आणि हे जे दोन प्लॉट आहेत ना, तर हे तुमच्या हिशोबानुसार तुम्ही डेव्हलप करू शकता. म्हणजे तुम्ही डेव्हलपर आहेत त्यांना पण सांगू शकता बांधून द्यायला. किंवा तुम्हाला स्वतःला जरी बांधायचे असेल तरी तुम्ही इथे छानपैकी तुमचं कोकणातलं स्वप्नातलं घर बांधू शकता. आणि मी तर म्हणेन दोन्ही प्लॉट पण तुम्ही एकत्र घेतलात तर उत्तमच होईल. एकाच ठिकाणी तुम्हाला एवढा मोठा एन ए प्लॉट अवेलेबल होऊन जाईल, तो सुद्धा सावंतवाडी वेंगुर्ला रोडच्या जवळच. सो ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर बघितलात तर आपण दोन one B H K twin bungalow बघितलं आहे आणि त्याच्यामधला एक bungalow तर ना टेरेस bungalow होता. नंतर मग आपण स्वामी समर्थ नगर फेज थ्रीमध्ये ज्या प्रकारे जोरात काम चालू आहे आणि तुम्ही जो लास्ट व्हिडिओला प्रतिसाद दिला तर त्यानुसार तुम्ही बघितलात की भरपूर फटाफट बंगलोज रेडी होत आहेत, भरपूर लवकरात लवकर प्लॉट विकले जातात. तर अजूनसुद्धा काही प्लॉट अवेलेबल आहेत तर तुम्ही त्वरित करू शकता आणि स्वामी समर्थ नगर फेज थ्रीमधले पण प्लॉट बुक करू शकता. सो तुम्ही हे सावंतवाडी वेंगुर्ला रोडवरील बापूसाहेब नाडकर्णी म्हणजे विष्णुसृष्टीमधले हे दोन जे प्लॉट आहेत अप्रॉक्सिमेटली चार गुंठ्याचे बावीस लाख पन्नास हजार, तर या प्राईजमध्ये तुम्ही हे प्लॉट पण घेऊन तुमच्या स्वप्नातलं घर बांधू पण शकता. सो जर तुम्हाला कुठच्याही जागेमध्ये इंटरेस्ट असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा आणि त्वरित आपलं स्वप्नातलं घर बुक करा.